सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
दिनांक तेवीस जानेवारी शेगाव तालुक्यातील वरखेड बुद्रुक ग्रामपंचायत क्षेत्रातील रहिवासी श्रीकृष्ण मधुकर सिरसाट यांना प्रधानमंत्री आवास योजनेमधून घरकुल मंजूर झालेले होते. त्यानंतर त्यांना दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पंचवीस हजार रुपये त्यांच्या खात्यात सुद्धा जमा झाले. शासनाकडून आज न उद्या उर्वरित मिळेलच या आशेवर सिरसाट यांनी थोडीफार रक्कम नातेवाईकांकडून उधार घेऊन घरकुलाचे काम चालूच ठेवले. आजपर्यंत घरकुलाचे काम लेंटर लेवलपर्यंत पूर्ण झाले आहे, परंतु शासनाकडून यांना अनुदानाचा दुसरा हप्ता शासनाकडून मिळालेलाच नाही. यासाठी सिरसाट यांनी वेळोवेळी शासनाकडे निवेदने दिली, मात्र शासनाकडून त्यांच्या निवेदनाला केराची टोपली दाखवण्यात आली. त्यानंतर सिरसाट यांनी आत्महत्या करीत असल्याबाबत निवेदन दिले, मात्र आपण आत्महत्या केल्यानंतर आपला परिवार रस्त्यावरील या विचाराने त्यांनी तो निर्णय मागे घेतला. श्रीकृष्ण सिरसाट हे बौद्ध समाजाचे असल्यामुळे व ग्रामपंचायतमध्ये जातीय राजकारणाचा शिरकाव असल्यामुळे हेतुपुरस्सर घरकुलाचा लाभापासून व हप्त्यापासून वंचित ठेवण्यात येत असल्याचा आरोप सिरसाट यांनी आपल्या निवेदनातून केला आहे. कर्मचारी व अधिकारी यांच्यावर कारवाई करावी व अनुदानाची थकीत रक्कम लवकर मिळावी यासाठी त्यांनी आमरण उपोषणाला शेगाव तहसील कार्यालयासमोर सुरुवात केली आहे. शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार वडगावकर यांनी सिरसाट यांची भेट घेऊन आमरण उपोषण मागे घेण्याची विनंती केली, मात्र सिरसाट आपल्या उपोषणावर ठाम आहेत. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी संजय सुरवाडे.
माझं नाव श्रीकृष्ण मधुकर शिरसाट, राहणार वरखेड, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा. माझं पंतप्रधान घरकुल योजना दोन हजार अठरा साली घरकुल मंजूर झालं. मला पंचवीस हजार रुपये खात्यात आले, परंतु आमच्या गावातील राजकीय हेतूमुळे सरपंच, ग्रामसेवक, बी डी ओ, एडीओ, कलेक्टर हे यांनी आमच्या सात लोकांच्या घरकुल पेंटिंगमध्ये पाळले. आम्ही सर्व बुद्ध जातीचे असल्या कारणाने या गोष्टीला आज पाच वर्ष होऊन सुद्धा आम्हाला न्याय मिळाला नाही. आम्ही न्यायासाठी आज जुनी तहसीलीसमोर उपोषणाला बसलो आहे. जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आज मी इथं आज मेलो तरी चालेल, पण मी माझं उपोषण सोडणार नाही. मला न्याय द्या, मला घर द्या, नाही तर मला मरण द्या.